श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कढी पाहून सुटलंय ना तोंडाला पाणी, चला तर मग पूर्ण रेसिपीज बघूया. इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेत 7-8, लसूण पाकळ्या 10-12 घेतलेत आणि ही गावरान कोथिंबीर घेतली आहे थोडीशी आणि ह्या 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. ही हिरवी मिरची तिखट आहे बरं, तुमच्या घरात तुम्हाला कसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिरच्या, लसूण आणि ही कोथिंबीर, गावरान जी कोथिंबीर घेतली आहे ती घालून घ्यायची आपल्याला. आणि आता याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं घालते. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं याची जाडसर अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे, पाणी न घालता करून घ्यायची. आणि मी इथे दही घेतलं आहे, दह्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला थोडंसं पातळ करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हळद, मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण जाडसर वाटून घेतलं आहे जे वाटण आपलं हिरवं वाटण ते याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं मी 2 मोठे चमचे बेसन पीठ याच्यामध्ये घालून घेते. आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण पळीने चांगलं व्यवस्थित ढवळून एकजीव करायचं आहे. तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीनेही हे घोटून एकजीव करू शकता. बघा अशा पद्धतीने मी पळीने आता याला एकजीव करून घेते. इथे तुम्हाला घट्ट दिसतंय तर मी थोडंसं पाणी घालते. नंतरही आपल्याला कढीमध्ये जसं पाणी आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तशा पद्धतीने पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता मी गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आणि इथे मी 5-6 पाकळ्या लसूण ठेचून घेतला आहे, तो लसूण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि बघा 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, उभे काप करून घेतल्यात, त्या हिरव्या मिरच्या याच्यामध्ये घालायच्यात. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला लसूण छान चॉकलेटी ब्राऊन होऊन जाईल, त्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. हिंग घातलाय मी इथे चिमूटभर. अशा पद्धतीने आपल्याला ही फोडणी व्यवस्थित बारीक गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. छान फोडणी परतली तर आपल्या कढीला छान स्वाद लागतो. आणि तुम्ही बघू शकता आता लसणाचा रंग बदलायला लागलाय. मग आपल्याला हे सगळं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला थोडं घट्ट वाटत असेल तर तुम्हाला ज्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. तुम्हाला पातळ कढी आवडत असेल तर तुम्ही पाणी थोडं जास्त घालू शकता. आता मी याच्यामध्ये चिमूटभर साखर घालून घेतली आहे आणि कढी आता आपल्याला उकळ येईपर्यंत व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपलं पाणी वेगळं आणि मसाले वेगळे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे कढी आपल्याला पळीने व्यवस्थित ढवळत राहायचं आहे जोपर्यंत त्याला उकळ येत नाही. बघा अशा पद्धतीने आता आपल्याला कढी व्यवस्थित ढवळत राहायचं आहे एका पळीने. तुम्ही बघू शकता इथे उकळ यायला सुरुवात झाली आहे. मग उकळ आल्यावर आपल्याला कढी अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली कढी तयार झाली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
बघा तुम्ही अशा पद्धतीने कढीची कन्सिस्टन्सी किती छान आली आहे, किती सुंदर दिसते कढी आपली आणि सुगंध तर अप्रतिम येतोय. आणि आता मी याच्यामध्ये बारीक कोथिंबीर घालून याला सर्व करून घेते. कशी वाटली तुम्हाला कढीची रेसिपी नक्की कमेंट करून मला सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर शेअर करायला नक्की विसरू नका आणि आपल्या Adishree Recipesला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे पुढे आलेल्या रेसिपीज कळतील तुम्हाला. Thank you.